मराठी विषयामध्ये अनेक वाक्प्रचार येत असतात, तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आपल्या शरीराच्या अवयवावरून वेगवेगळ्या प्रकारचे वाक्प्रचार इथं तयार केलेले आहेत. उदाहरणार्थ कान, नाक, डोळा, कपाळ अशा या संदर्भात त्यांनी स्वतः वाक्प्रचार तयार करून आणि त्याचे अर्थ ते या ठिकाणी सांगतायत. आपण थेट याच्याकडे थेट जाऊया आणि ते आता वाक्प्रचार सांगतील आणि त्याचा अर्थ सांगेल. पटकन.
कानात गुजगुजणे, गोष्टी सांगणे.
गोष्टी सांगणे.
कान उघाडणी करणे, चुकीबद्दल कडक शब्दात बोलणे.
बरोबर.
कानात डोळा करणे, लक्ष न देणे.
लक्ष न देणे म्हणजे दुर्लक्ष.
डोळा असणे, लक्ष देणे.
लक्ष देणे.
डोळा लागणे, झोप येणे.
बरोबर.
डोळ्यात डोळा न घालणे म्हणजे झोप न लागणे.
बरोबर.
डोळ्यात अंजन घालणे, स्पष्ट लक्षात आणून देणे.
अरे वा.
डोळा नसणे, दुर्लक्ष असणे.
दुर्लक्ष असणे.
डोळ्यात तेल टाकणे म्हणजे लक्ष देणे.
लक्ष देणे.
कान टवकारणे म्हणजे कान टवकार
कान का कानाविषयी सांगतो का तू? हां, सांग पटकन.
कान टवकारणे म्हणजे कोणी सांगितले तर ते नीट ऐकावे.
हां, नीट पाहणे, ऐकणे.
कपाळ खोपटी होणे म्हणजे मंद बुद्धी असणे.
हा, बरोबर. पुढे.
कपाळ कपाळ मोक्ष होणे म्हणजे मृत्यू होणे.
अजून.
कपाळाला हात लावणे, टेन्शन मध्ये येणे. आड्या तोडणे म्हणजे राग येणे.
एकदम बरोबर. काय?
आड्या तोडणे म्हणजे राग येणे.
कपाळावरती आड्या येणे, हा म्हणजे राग येणे.
तोडणे, राग येणे. कपाळ फुटणे म्हणजे दुर्दैव तोंडाला पाणी येणे म्हणजे हवेसे वाटणे.
दुर्दैव उडावणे, दुर्दैव उडावणे. बरोबर.
तोंड येणे, सामना करणे.
एकदम बरोबर.
तोंडात बोट घालणे, आश्चर्यचकित होणे.
बरोबर.
तोंड काळे काळे करणे म्हणजे कायमचे निघून जाणे.
हा.
तोंड सुटणे म्हणजे अति बोलणे.
अति बोलणे.
तोंडाला कुलूप घालणे, गप्प बसणे.
एकदम बरोबर.
तोंडाला तोंड देणे, भांडणे.
भांडणे.
तोंड वेंगाडणे म्हणजे याचना करणे.
बरोबर.
तोंडाला पाणी सुटणे अर्थ हाव निर्माण होणे.
बरोबर. हाव निर्माण होणे.
तो तोंड देणे, सामना करणे.
सामना करणे, तोंड देणे म्हणजे सामना.
तोंड का करणे, कायमचे निघून जाणे.
कायमचे निघून जाणे.
तोंड फिरवणे, नाराजी व्यक्त करणे.
नाराजी व्यक्त करणे.
तोंड सांभाळून बोलणे म्हणजे जपून बोलणे.
एकदम बरोबर.
तोंडाला पाणी सुटणे, काहीतरी पदार्थ खावेसे वाटणे.
तोंडाला पाणी सुटणे म्हणजे हवेशे वाटणे. हं.
तोंड वेगाळणे, आचार आचार करणे.
काय?
तोंड वेगाळणे.
हा, नीट सांग व्यवस्थित, परत नवीन.
तोंडाला शेण लावणे म्हणजे निंदा करणे.
निंदा करणे. ओके. हां, पुढे.
नाक घा नाक घासणे, लाचार होऊन माफी मागणे.
हां,
नाकी नऊ येणे म्हणजे दमणे.
एकदम बरोबर.
नाक कापणे, घोर अपमान करणे.
वा वा वा.
नाक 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 उग
नाक काय?
ना ना नाक उघड
नाकावरून पर न नाक परत नवीन
नाक घासणे, लाचार होऊन माफी मागणे.
तयार करून ठेव.
सर, नाक उघडणे म्हणजे उपवास होणे.
उपवास होणे. हा,
नाक खुपसणे म्हणजे दुसऱ्याच्या भांडणात सहभाग होणे.
बरोबर.
नाकाने कांदे सोलणे म्हणजे
आगाऊपणा.
आगाऊपणा.
आगाऊपणा करणे, शहाणपणा दाखवणे.
शहाणापणा दाखवणे. नाक मुरडणे.
हा,
नाक मुरडणे म्हणजे नापसंती दाखवणे.
बरोबर.
ना ना नाक नाक उपसणे, बोलायला प्रवृत्त करणे.
हां.
ना नाकाने कांदे सोलणे, अतिशय शहाणपणा करणे.
हां,
नाक कापणे, घोर अपमान करणे.
बरोबर. या ठिकाणी बघा तर हां, अजून तू राहिला का?
नाकी नाकी नऊ येणे म्हणजे दमणे.
दमणे. तर अतिशय छान वाक्यप्रचार तुम्ही तयार केलेले आहेत आणि तुमच्याच तोंडातून किंवा तुमच्या स्वतः तयार केलेले वाक्य तुम्हीच त्याची उत्तरं दिलीत, म्हणून खऱ्या अर्थाने तुम्हाला धन्यवाद द्यायला पाहिजे. धन्यवाद. क्लॅप्स गो. खूपच छान उत्तर दिले. माझ्याकडनं देखील तुम्हाला धन्यवाद. ओके.